श्री स्वामी समर्थ, जय शंकर. दत्तात्रय महाराजांची सर्वात साधी सोपी सेवा म्हणजे दत्तात्रय वज्रकवच. हे स्तोत्र खूप छोटं आहे पण खूप प्रभावी आहे. मोजून दहा ते पंधरा मिनिटाची ही सेवा आहे, पण संकल्पयुक्त सेवा केल्यावर दत्त महाराजाचा प्रत्यय नक्कीच येतात. असेच दलादन नावांच्या ऋषींनीही दत्तात्रय महाराजांचा प्रत्यय येण्यासाठी त्यांचे चिंतन केले होते. दत्तात्रय महाराजांनी तत्क्षणी त्यांच्यासमोर प्रकट होऊन त्यांना दर्शन दिले होते. परंतु आपण विनाकारण महाराजांना तसदी दिली याबद्दल त्यांना स्वतःचा अपराध कबूल केल्यावर दत्त महाराजांनी त्यांना त्यांची इच्छा मागण्यास सांगितले. पण दलादन ऋषींनी निस्वार्थपणे मला काहीही नको असे म्हणत आपल्या अपराधाची क्षमा दत्त महाराजांकडे मागितले. तेव्हा दत्तात्रयांनी त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांचे वज्रकवच त्यांना प्रदान केले होते. हीच कथा शंकर आणि पार्वतीच्या संवादातून प्रकट झाली आहे. असे हे वज्रकवच दिवसातून तीन वेळा अथवा एक वेळा पठण केल्याने मनुष्याच्या खरंच सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, सर्व विकारांचं हरण होतं. जेवढं जास्तीत जास्त आपण याचे आवर्तन करू तेवढे सर्व प्रकारचे सुख प्राप्त करून वज्रकवच त्यांना दीर्घायु प्रदान करतात. अशी ही सेवा मी स्वतःही केलेली आहे आणि तुम्ही नक्की करून बघा. याची पठण पद्धती खरंच खूप साधी आणि सोपी आहे. दत्तात्रय वज्रकवच येथून पंधरा श्लोकांपर्यंत एक वेळ पठण करावे. त्यानंतर मुख्य वज्रकवचाचे एक ते बावीस श्लोक आवर्तनासाठी म्हणावेत. हे श्लोक म्हटल्यानंतर दत्तात्रय माला मंत्र जो सगळ्यात शेवटी दिला आहे तो नक्की म्हणावा. असे एक ते बावीस श्लोक व त्यालाच जोडून पुढे दत्तात्रय माला मंत्र असं एक आवर्तन पूर्ण होतं. पुन्हा तसेच एक ते दत्तात्रय मालापर्यंत म्हटले की दुसरं आवर्तन पूर्ण होतं. अशी ही तुम्हाला जशी आवर्तनं एक, अकरा, एकवीस जशी करायची असेल तशी तुम्ही करू शकता. असं हे साधं सोपं दत्तात्रय वज्रकवच आहे. या दत्तात्रय वज्रकवचाची पठण पठण पद्धती स्तोत्राच्या पुस्तकामध्ये दिलेलीच आहे. छोटंसं स्तोत्र आहे हे, अगदी मोजून पाच ते दहा मिनिटे लागतात हे स्तोत्र पठण करायला. या स्तोत्राचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. कितीही अडचण असू द्या, कितीही संकट असू द्या, आजारपण असू द्या, दत्त महाराजांना मनापासून साद घाला आणि ही दत्तात्रय वज्रकवचाची स्तोत्र स्तोत्राची सेवा करा. मी स्वतः सेवा माझ्या मुलाच्या आजारपणासाठी केलेली होती आणि दत्तात्रय महाराजांनी खरंच एक कवच तयार करून संरक्षण केलेलं आहे.
नक्की दत्तात्रय महाराज अनुभव देतात.
बाहेरील बाधा असू दे, कुठलीही सुखप्राप्ती असू दे, कुठल्याही मार्गातील अडथळे असू देत, या दत्तात्रय वज्रकवचाच्या पठणाने ते नक्कीच दूर होतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. नक्की नक्की करून बघा ही सेवा.
आणि संकल्पयुक्त सेवा करताना नक्की त्याचं इच्छित आपल्याला साध्य होतंच. फक्त मनात श्रद्धा, कष्ट प्रामाणिक आणि विश्वास दृढ असायला हवा. आपला विश्वास कमकुवत नको होता, कारण का ज्या सेवा आपण संकल्पयुक्त क करतो ना त्यावेळेला आपली परीक्षाही घेतली जाते, आपल्या विश्वासाची परीक्षा घेतली जाते. त्यामुळे आपला विश्वास हा कधीच कमी नाही पडला पाहिजे देवावरचा. तुम्ही कुठल्याही देवाला मानत असाल तरी कुठल्याही आपल्या इष्टदेवतेवरचा आपला विश्वास कमी नाही झाला पाहिजे, कारण का परीक्षा ही घेतलीच जाते. संकल्पयुक्त सेवा करताना अडथळे हे निर्माण केलेच जातात, ते होतच असतात. त्या सगळ्यातनं पार करून आपल्याला सेवा करायची असते. अडथळे निर्माण करत असताना त्यातून मार्ग तेही मार्गही आपल्याला ते काढतच असतात. त्याच्यामुळे विश्वास आणि कर्म, कर्म अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कर्म प्रामाणिक हवेत, त्यामुळे कर्म प्रामाणिक ठेवा. दत्त महाराज, स्वामी, शंकर महाराज सगळे आपल्याला ह्यातनं बाहेर काढतातच, पण ही श्री दत्तात्रेय वज्रकवच खरंच खूप प्रभावी सेवा आहे. आवर्जून करा आणि अनुभव कळवा. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अशक्य ही शक्य करतील स्वामी.